नमस्कार मित्रांनो, Laxmi nivas मालिकेच्या पुढच्या भागामध्ये काय घडणार आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. एका बाजूला आपण बघतो की आपली जानू हे विश्वाच्या घरी आहे आणि विश्वाला हे माहीत नसतं. विश्वा पेपर आणायला जातो आणि तो जान्हवी त्याला कॉफी देत असते. तर तेवढ्यात विश्वा पेपरमध्ये एक श्रद्धांजली पाहतो आणि ती जान्हवीची असते. विश्वा जान्हवीचा फोटो बघून हादरून जातो आणि म्हणतो, जानू तू आम्हाला सोडून गेलीस. त्याचं मन सांगतं की अजूनही जान्हवी जिवंत आहे. तो असाच उभा राहतो, पण तेवढ्यात त्याच्या वडिलांचा आवाज येतो आणि तो पेपर त्याला देतो आणि ते पेपरचा फोटो पाहून त्याच्या वडिलांनाही धक्का बसतो. पण तिथेच त्यांचा फोन कॉल येतो आणि म्हणून ते उठून चालला जातं. तर विश्वा कॉफी आणायला जातो, तर तिकडे जान्हवी त्याला कॉफी देते आणि त्याला वाटतं की हीच जान्हवी आहे. तो तिला प्रश्न विचारतो, तू जान्हवीसारखीच दिसतेस. त्याला ही पाहून आश्चर्य वाटतं. जान्हवी मनात विचार करते, हे विश्वाचे आई-वडील असावेत का? जान्हवीला वाटतं की आपण विश्वाला आपलं दुःख सांगावं का? विश्वा तिला चांगला मित्र असतो आणि त्यावेळी विश्वाच्या लग्नाबद्दल चर्चा सुरू असते. जान्हवी मनात विचार करते की आता गेलं तर ते अडचण होईल. विश्वा तिला पाहतो आणि काही बोलत नाही, पण नजरानजर होते आणि ही प्रेमाची भावना वाढते. पुढे काय होईल? जान्हवी आणि विश्वा एकत्र येतील का? इकडे जयंत पण तिला शोधत आहे. तो जयंतला जान्हवी सापडेल का? तर दुसऱ्या बाजूला आपण बघतो की संतोष आणि हरीश हे दोघांचं काहीतरी चालू असतं. संतोष म्हणतो की त्याच्याकडून पैसे घेतलेले आहेत, त्यामुळे संतोष खूपच संतप्त असतो. तो हरीशकडे क्षमा मागतो आणि सांगतो की त्याचा एक मित्र घर बांधतोय, कोणी मिस्त्री ओळखीचा आहे का? तिथून संतूला शंका येते आणि तो म्हणतो की हा घराबद्दल घडीघडी विचारतो आणि त्याला वाटायला लागतं की हरीश काहीतरी लपवतोय. नंतर तो सांगतो की ज्या ठिकाणी संतोषचे घर बांधलं जातं आहे तिथेच त्याचे काही मित्रही घर बांधत आहेत. मग संतोष अजून संशयात येतो आणि तो म्हणतो की तू काहीतरी मिस करत असल्याचं सांगत आहे. मग संतोष अचानक आत जातो आणि हरीशने घराच्या गोष्टीचा उल्लेख केल्यावरती तो विचारतो की तू खरंच घर बांधतोय का?
त्यावरती संतो हरीश म्हणतो की माझ्या डोक्यात धूळ फेकून तू सगळ्यांना फसवतो आहेस आणि मला सगळं माहिती आहे. हरीशला हा आरोप ऐकून धक्का बसतो. तो म्हणतो, तू काय बोलतोयस वेड्यासारखा. पण संतू थेट सांगतो की तू सगळा पैसा पिऊन घर बांधतोयस, आईवडिलांना फसवून बंगला बांधतोय. यावरती हरीश म्हणतो, माझं वैयक्तिक आयुष्य आहे, मला घर बांधायचं होतं आणि मी ते बांधलं. संतोष आणि हरीश हे दोघं एकमेकांना धमकवतात आणि तो म्हणतो, मी तुझं घाय बाहेर काढेल. हरीश उत्तर देतो की तू बाहेर काढ, मी घाबरत नाही. आणि त्या दरम्यान दुसऱ्या बाजूला जान्हवी आणि विश्वाचा समोरासमोर होत येतात. तर पुढे काय होईल हे बघण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.